तसं ठोका मारायला लागला.
जय जय.
लाईव्ह दिसतंय मोबाईल मध्ये बघा, लाईव्ह दिसतंय आता. तू लाईव्ह दिसतोय म्हणलं.
पण मी लाईव्हला ठेवलंय.
मग
अंकुशराव, माझा लाईव्हला जाणार आहे, मग कसं करायचं? मग तिथं कोणाला गोंधळ केला माझं चार्जिंग कमी आहे हो म्हणलं.
कालवा करू नका, नाही तर पुन्हा मोबाईल बंद व्हायचं. न कालवा करू नका, कालवा करू नका. इथं हे आहे, पुन्हा पुन्हा ते सिक्युरिटीवाल्यांवर ताण येतोय, पुन्हा ते वर हे होती.
बापू झालं. एक तास झालं का जुन्नर ठेवायचं चालू. येतो, ये लागलो, ये लागलो, ये लागलोय. हा, आलोच. त्यांना म्हणते गोळ्या दे, गोळ्या चौकात.
हम्म.
100 ग्रुपला पाठवली मी.
<laughs> On field.
त्यांना पण नको आपल्याला
आपण तिकडे बसूया की त्या ह्याच्यावर.
नको ये मारे.
या निकाल घेऊन या, निकाल घेऊन या, आम्ही वाट बघत बसली. तिकडे आपल्याला बसायला जागा होती हो. तिथंच लावलं असतं का नाही त्या ह्याच्यावर.
ती जाऊन बसायचं तिकडं. आले का इकडे आता परत? दोन चार खुर्च्या आणायला. हॅलो, हा बोला की.
सुरक्षा व्यवस्था एकदम कडक आहे, त्यामुळे इथं सर्वांना चेकिंग करून सोडलं जाते.
झाले की माझं एक रिपोर्ट 3 वाजता 3 वाजता माझी
बोला, का ज्येष्ठ पत्रकार
काय म्हणायचं?
सांगा की काय माहिती. इथं 73 लोक लाईव्ह बघतात.
संत दादा,
लोकांना उत्सुकता आहे निकालाची.
2 नंबर करगणी, 3 नंबर दिघंची, 4 नंबर झरे.
काय म्हणायचं सांगा की, काय मला लक्षात नाही.
काय काय नव्हतं तुम्ही आज आता निकाल हे कव्हरेज करायसाठी आलाय, काय व्यवस्था इथं?
निंबोडे, निंबोडे, झरे नव्हे, निंबोडे.
इथं आपण आता लाईव्ह दाखवतोय जे इथं चाललंय ते घटनाक्रम.
लाईव्ह करणारा बी घ्यायची होत्या बघा आता बरोबर. त्यांना काय रिपोर्ट येत नाही वेळेवर.
अद्याप कुठलाही कल आलेला नाही.
हो या.
आतून अजूनही कुठलीही माहिती बाहेर आलेली नाही.
करगणी काय बोलू बाबा, काय बोलू?
1001% बाबासाहेब उमेदवार निवडून माझरा कमी करू.
खडसुंडी.
त्याच गटात काम करतो.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
दिघंचीचं काय अनुमान?
मी फक्त करगणी गटाच्या पूर्ण 13च्या 13 गावामध्ये.
करगणी
येईल का?
ते सांगता येत नाही.
आणि हे दुसरं माडगुळ,
माडगुळे.
माडगुळ्याला कोण आहे आपलं ते मोठे
दादासाहेब मोठे, आरबीएसकेचे शिक्षक.
पंचायत समितीचं कसं होईल?
पंचायत समितीचं काकावर आहे संभाजी पाटील
आता पण दादासाहेब मोठेच्या विरुद्ध कोण आहे?
एक मेन उमेदवार आहे तो विनायक मासाळचे आणि दुसरे ह्याचे आहेत काँग्रेसचे राहुल गायकवाड.
ती मासाळ का नाही ते गटात
एक राहुल गायकवाड हात
राहुल गायकवाड गण.
नाही नाही झेडपीला
हा ते आहे की, पण ते गणात कोण आहे ती गण त्या?
गणात संभाजी पाटील प्राध्यापक.
नाही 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 नाही, मोठे विरुद्ध
मोठे विरुद्ध
करगणी.
सूर्यवंशी.
रामदास सूर्य.
रामदास सूर्यवंशी.
ओके.
जेवण होतं दिवसभर.
अंकुश, जरा माहिती काय मिळते ते बघा जरा हाल आतमधनं.
कुठं काय जाऊन जाऊन काय गरज नाही, जायचं
बोला की. सोडले की, सोडले की. NM news YouTube आहे की नाही तेव्हा बघा बघा की.
नंबर कर का?
2 नंबर करगणी, 1 नंबरला खरसुंडी.
हा पहिल्यांदा खर्च
तीच की पहिल्यांदा खरसुंडी,
3 नंबरला दिघाची,
3 नंबर दिघंची, 4 नंबर निंबोडी.
4 नंबरला मुंबई. मुंबई आहे पुणे 5 नंबर.
दुबई दुबई म्हणा.
अजून चालू झालं नाही.
नाही, मोजणी चालू आहे. ही दुसरी आता ही करगणी गटात सोडायला लागली ती.
मोजणी
तुम्हाला दिसते माणसं ही आता विकास बुते दादासाहेब उबालेंच्या जवळ असते ती करगणी गटात सोडायला.
मोजणी चालू आहे त्याचं.
खरसुंडी चालू आहे मोजणी आता.
सध्या मोजणी सुरू झालेली आहे, परंतु अद्याप आकडेवारी आलेली नाही.
तिथंच थांबा की तिथूनच जे हे आकडेवारी येईल. आ काय मग ते ओपन ठेवा, ग्रुप ओपन ठेवा, जसं हे होईल तसं माहिती इथं द्या की.
काय अडचण नाही येणार काय? नाही ना, नाही ना.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
असू दे.
<laughs> ते ही ओपन करून ठेवा, ग्रुप ओपन करून ठेवा. माहिती आली का इथं लगेच माहिती हे करा.
आणि एवढे सगळे कोणा कोणाला द्यायचे?
हे असं सरळ जायचं आहे. नाही आत, पण हे आत जाऊन काय काय करा, इथं बाहेर दाखवायला पाहिजे की ते आहे ते की ते हे आता आत गेलेली ती माहिती देते तुम्ही. तेच आम्ही बघतोय काय माहिती येते का. हे आतील दृश्य आहेत.
यावेळी होत नाही चालू, होत नाही. नमस्ते.
आ मोकळं कशाला आलाय?
हे आतमधले काही फोटोग्राफ्स आहेत. आवाज. सध्या पत्रकार सुद्धा माहितीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
लगेच दिले मग परत अर्ज टाकल्यावर पोलिसांनी अर्ज टाकल्यावर मग परत पैसे लागले.
<laughs>
जोपर्यंत लेखी तक्रार होत नाही तोपर्यंत सोधीला बॉल तुम्ही त्यांना बोलवून लेखी तक्रार द्यायला लावली. मॅडम निवडणूक आयोग.
काय लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह चालू आहे.
किती वेळ चालू ठेवायला लाईव्ह?
2-3 वाजता तर काय 2-3 तास जोपर्यंत बॅटरी टिकल तोपर्यंत. बॅटरी संपली का फिनिश.
आणि आता म्हणजे
व्यंगे सर काय सांगाल? लाईव्ह.
लाईव्ह चालू झालं कशा प्रिझम.
काय आत कशी परिस्थिती आहे काय?
आटपाडी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 आणि पंचायत समिती गणाच्या 8 गणाची मतमोजणी सुरू झालेली आहे.
कनेक्ट करता येते का? होय, युट्यूबला.
मतदार प्रतिनिधींना आत प्रवेश देण्यात आलेला आहे. तर तहसील कार्यालयाच्या मेन गेटवर प्रचंड कडक तपासणी केली जात आहे आणि प्रतिनिधींना प्रवेश दिला जात आहे. तर खरसुंडी गणातील पंचायत समितीची प्रथम मतमोजणी सुरू झालेली आहे.
तुम्ही मला सांगाल बरं साहित्य सांगा.
एक 10 ते 15 मिनिटात निकाल हाती येईल.
मग
त्यानंतर नेलकरंजी मतदारसंघातील मतमोजणी सुरू होईल.
सांगा जावा साहित्य संमेलन उन्हाचा बातमी करायची पण आम्हाला साहित्य संमेलन
18 मत मत
18 टेबल,
टेबलावर 18
आम्हाला आवड आहे.
18 टेबल आहेत.
टेबलावर मतदान यंत्राची मतमोजणी सुरू आहे.
मला पण अचानक फोन आला.
17 मतदान यंत्रे तर एका ह्याच्यावर टपालाची मतमोजणी सुरू आहे.
लाईव्ह करण्यापेक्षा शॉर्ट मध्ये ऐका की, ठीक आहे, ह्यांचे मत शॉर्ट मध्ये आपण टिकतोय ना, लय महत्वाचं आहे.
सकाळपासून तहसील कार्यालयाच्या गेटच्या बाहेर समर्थक कार्यकर्ते जमू लागलेले आहेत.
हा, शॉर्टमध्ये केलेलं बरं पडतं.
आटपाडी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ह्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस, शिवसेना उबाठा गट अशा 5 पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये होणार आहेत.
तुमच्या लक्षात येणं झालंय, मी सांगतोय तर तुमच्या लक्षात येणार.
या निवडणुकीत प्रचंड चुरस आहे.
पोझिशन बदलली का त्याची? आता आता यायला लागले.
ही निवडणूक अशी प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे या निवडणूक निकालाकडे सर्वांचे लक्ष वेधलेलं आहे.
तेच काय कळलं ना हो. जामर बिमर बसवलाय का काय कळलं,
हा,
माजी
तेच काय कळलं नाही.
आटपाडी तालुक्यातील
फेसबुक लाईव्ह बोल,
शिवसेनेचे आमदार सुहास बाबर आणि भाजपचे नेते व आमदार गोपीचंद पडळकर यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे.
फेसबुक लाईव्ह लावायला लागले.
या दोघांनीही या निवडणूक प्रचार सभा घेऊन मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे.
सदाभाऊंचं आगमन झालेलं आहे. काय काय सांगाल? लाईव्ह आहे, काय सांगाल?
काय सांगायचं?
तुमच्या भागातली काय परिस्थिती
तर बघूया थोड्या वेळानं, थोड्या वेळानं बघूया.
आहे? कसा उत्साह आहे तुमच्या भागातल्या कार्यकर्त्यांमध्ये? हा, काय कल?
आत गेले रे मेंबर.
हा, आज चालू झाली मतमोजणी चालू झाली.
आमची प्रिंट मीडियावाले आज आहे का? प्रिंट मीडियावाले.
हा सर, आहेत की कोण आत आहेत, कोण बाहेर आहेत, ते हे करणं ते म्हणजे ते माहित्या ज्या आहेत त्या ते तिथनं आतनं टाईप होऊन आल्याशिवाय माहितीच मिळत नाही. म्हणून आम्ही बाहेर थांबलो इथं. जे हे की मत
तुम्हाला आमच्या आमच्या गावात
तुम्ही टेबल बघा, टेबल बघा. पहिल्या फेरीत होती बघा. तिसरी फेरी एवढं गेलं गावात.
अद्याप कोणताही कल आलेला नाही, तरी जसा काही अपडेट्स येतील तसं आम्ही पुन्हा लाईव्ह चालू करणार आहे. तर तोपर्यंत आम्ही आता थांबतोय.